60 वर्ष शांताराम मंगळ्या चौरे, राहणार खानीव सावरपाडा, हे अंघोळीसाठी गेले असता पाण्यात बुडून त्यांचा मृत्यू झाला. पाय घसरल्याने किंवा अचानक पाण्याचा अंदाज न आल्याने ते खोल पाण्यात बुडाले अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. डहाणू तालुक्यातील वाघाडी भिंबान येथे 2 सप्टेंबरला सायंकाळी 6च्या सुमारास एक दुर्दैवी घटना घडली. 60 वर्ष शांताराम मंगळ्या चौरे, राहणार खानीव सावरपाडा, हे अंघोळीसाठी गेले असता पाण्यात बुडून त्यांचा मृत्यू झाला. पाय घसरल्याने किंवा अचानक पाण्याचा अंदाज न आल्याने ते खोल पाण्यात बुडाले अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. काही वेळातच इतर ग्रामस्थांनी त्यांना शोधण्याचा प्रयत्न केला. तातडीने स्थानिकांच्या मदतीने त्यांचा मृतदेह बाहेर काढण्यात आला. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले व त्यांनी पंचनामा करून मृतदेह पुढील तपासासाठी कासा येथील उपजिल्हा रुग्णालयात हलवला. स्थानिक नागरिकांनी दिलेल्या माहितीनुसार वाघाडी भिंबान परिसरात यापूर्वीही अशा प्रकारच्या पाण्यात बुडण्याच्या घटना घडलेल्या आहेत. या ठिकाणी पाण्याची खोली, प्रवाह किंवा चिखलाचा अंदाज न आल्याने धोकादायक परिस्थिती निर्माण होते. तरी देखील स्थानिक पातळीवर आवश्यक त्या सुरक्षितता उपाययोजना करण्यात आलेल्या नाहीत, अशी संतप्त प्रतिक्रिया ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. या घटनेमुळे संपूर्ण गावात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. शांताराम चौरे हे मनमिळाऊ स्वभावाचे, शांत आणि मेहनती व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जात होते. त्यांच्या अचानक जाण्यामुळे कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. नागरिकांनी अशा पाणवठ्यांवर जाताना अत्यंत काळजी घ्यावी. विशेषतः वृद्ध, लहान मुले आणि पोहता न येणाऱ्या व्यक्तींनी योग्य खबरदारी घ्यावी असा इशारा स्थानिक प्रशासनाने दिला आहे. तसेच या ठिकाणी वारंवार बुडण्याच्या घटना घडत असल्याने स्थायी उपाययोजना करण्यात याव्यात, सूचना फलक लावण्यात यावेत आणि धोकादायक ठिकाणी संरक्षण भिंती किंवा इतर सुरक्षा सुविधा उपलब्ध करून द्याव्यात अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे. News police reporter Sagar More, Dahanu. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.